एम पी एस सीच्या परीक्षा काही काळासाठी पुढे ढकलल्या गेल्यात आणि काही परीक्षांची तारीख अजूनही निश्चित नाही किंवा त्या कधी होतील याचा काहीही अंदाज नाही आहे. आणि यामुळेच बऱ्याच विद्यार्थ्यांना एका प्रॉब्लेमला सामोरं जावं लागत आहे, ते म्हणजे जितक्या डेडिकेशननी यापूर्वी ते अभ्यास करत होते, जेव्हा त्यांना माहिती होतं की एका पर्टिक्युलर डेटला माझी एक्झाम होणार आहे, तितक्या डेडिकेशननी ते सध्या अभ्यास करू शकत नाही आहेत. कदाचित हा सेम प्रॉब्लेम तुम्हीसुद्धा फेस करत असाल आणि जर फेस करत असाल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही उठाल आणि तितक्याच डेडिकेशननी पुन्हा एकदा अभ्यासाला लागाल. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल चॅनल, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. बऱ्याचदा काय असतं ना, बऱ्याच गोष्टी आपल्याला एकदा वेळ निघून गेली की मग कळतात आणि मग शेवटी आपल्या हातात काय असतं, फक्त पश्चाताप. आणि पश्चातापाचा जो काही त्रास असतो ना तो फार वाईट असतो. एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगेन मी आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगेन की या अभ्यासामधलं सातत्य तुम्ही कसं टिकवू शकाल. तसं तर यापूर्वीच मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे जिथे अभ्यासातलं सातत्य टिकवून ठेवण्यासाठी काही ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, ज्या तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही मेंटली, इमोशनली, फिजिकली स्वतःला थोडंफार तरी नियंत्रणात ठेवू शकाल आणि तुमच्या अभ्यासामध्ये तुम्ही अगदी शांतपणे लक्ष देऊ शकाल. सो आज जी एक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कदाचित तुम्ही ती यापूर्वी ऐकली असेल, पण त्या गोष्टीचा जो मतितार्थ आहे तो तुम्ही कदाचित समजून घेतलेला नसेल. एकदा एका राजाने खुश होऊन एका लोहाराला चंदनाची बाग जी आहे ती भेट दिली. शेवटी लोहारच तो. लोहाराला माहिती नव्हतं की चंदनाचं हे लाकूड किती किमतीचं असेल किंवा हे खरंच किती मौल्यवान आहे. आणि त्या लोहाराने त्या बागेतलं प्रत्येक झाड तोडून त्या लाकडाचा कोळसा करून तो कोळसा बाजारात नेऊन विकायला सुरुवात केली. बरेच दिवस गेले आणि एकदा राजा ज्यावेळेला राजाची स्वारी ज्यावेळेला त्या लोहाराच्या घरासमोरून जात होते, राजाला विचार आला की मी या लोहाराला चंदनाची बाग भेट दिलेली होती, नक्कीच हा लोहार खूप श्रीमंत झाला असेल. आणि म्हणून त्या लोहाराची भेट घेण्यासाठी राजा त्याच्या स्वारीतून खाली उतरला, त्या रथातून खाली उतरला आणि ज्यावेळेला त्या लोहाराकडे गेला आणि त्याने लोहाराला विचारलं की तू अजूनही त्याच परिस्थितीमध्ये का आहेस, कारण लोहाराची परिस्थिती बदललेली नव्हती. त्यावरती लोहाराने सांगितलं की माझ्या परिस्थितीमध्ये बदल होण्याचं काय, फक्त मला एक माझं पोट भरण्यासाठी साधन मिळालं. राजाने विचारलं, तू या बागेतल्या लाकडांचं किंवा या झाडांचं काय केलं? लोहाराने घडलेला सगळा प्रकार सांगितला. राजाने विचारलं, तुझ्याकडे एखादं लाकूड शिल्लक आहे का? त्याच्यावरती लोहाराने त्याच बागेतल्या एका लाकडाचा त्याच्या कुऱ्हाडीला बसवलेला दांडा शिल्लक आहे म्हणून सांगितलं. राजाने त्या लोहाराला तो दांडा घेऊन एका चंदनाच्या व्यापाऱ्याकडे पाठवलं.
जेव्हा लोहार त्या चंदनाच्या व्यापाऱ्याकडे गेला तेव्हा त्याला समजलं की इतकी मोठी बाग, ज्या बागेला जाळून आपण कोळसा करून विकला, त्या बागेची किंमत किती जास्त होती, त्या प्रत्येक लाकडाची किंमत किती जास्त होती. आणि जर हे त्याला आधीच कळालं असतं तर कदाचित त्याचे दिवस फार वेगळे झाले असते. लोहाराने पुन्हा एकदा राजाला विनंती केली की मला पुन्हा एकदा एक अशीच बाग तुम्ही भेट म्हणून द्या. पण राजाने त्याच्यावरती उत्तर दिलं की प्रत्येक संधी आणि प्रत्येक वेळ पुन्हा येतेच असं नाही. त्या लोहाराला पश्चाताप तर झाला, पण याच्यातून तुम्हाला जे कळायला पाहिजे, जे मला सांगायचं आहे ते तुम्हालाही कळलं असेल. वेळ निघून गेल्यानंतर असं वाटण्यात की हे मला आधीच कळालं असतं तर बरं झालं असतं, हा विचार काहीच कामाचा नसतो. जेव्हा तुमच्या एक्झामची डेट पुढे गेलेली आहे, जेव्हा तुम्हाला एक्झामची डेट निश्चित माहिती नाही आहे, तेव्हा सुद्धा जर तुम्ही अभ्यासात व्यस्त असाल, तेव्हा सुद्धा जर तुम्ही फुल डेडिकेशननी अभ्यास करत असाल तर एक्झाम जेव्हा पण होईल तेव्हा शंभर टक्के तुमचा निकाल त्याच्यात येईल. मग ज्यावेळेला बाकी परीक्षांचे निकाल येतात आणि मुलं गुलाल उधळतात, त्यांच्या मिरवणुका निघतात, त्यांची भाषणं होतात, त्यांच्या मुलाखती घेतल्या जातात, तेव्हा जे आपल्या डोळ्यात पाणी येतं ते पाणी येण्याची वेळ आपल्यावरती येणार नाही. कदाचित तो पुढचा गुलाल आपल्याच अंगावरती पडणार असेल. पण त्याच्यासाठी अभ्यास करणं, अभ्यासामध्ये सातत्य टिकवणं आणि तितक्याच डेडिकेशननी अभ्यास करणं गरजेचं असतं जितक्या डेडिकेशननी आपण एक्झामच्या आधी अभ्यास करतो. मी काल परवा हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये एक मेसेज सेंड केला होता, प्राऊड ऑफ you warriors म्हणून, कारण मला खरंच खूप प्राऊड फील झालं की ज्यावेळेला अर्धाहून निम्म म्हणजे अर्धाहून जास्त जग जे आहे, निम्म्याहून जास्त जग जे आहे एम पी एस सीचं, ते विद्यार्थी याच विचारत होते की एक्झाम कधी होणार, एक्झामची डेट कधी येणार, कुठले कुठले निकाल रखडले आहेत. त्यावेळेला हंड्रेड डेज चॅलेंजमधले जे स्टुडंट आहेत ते फुल डेडिकेशननी रोज न विसरता त्यांचे डेली स्टडी टार्गेट्स फॉलो करत आहेत, daily voice chat sessions arrange करतात, डेली रिव्हिजन सेशन त्यांचे होत आहेत, खूप सगळ्या ट्रिक्स ते शेअर करतायत, डेली दुपारी मॅथ्स रिझनिंगची प्रॅक्टिस करतायत, त्याच्यासाठी ते ग्रुपवरती मॅथ्सचे काही उदाहरणं पाठवतात, then ते सॉल्व्ह करतात. सो त्यांची जी कन्सिस्टन्सी आहे ती ब्रेक झालेली नाही आहे, जरी एक्झामची डेट अजून आलेली नसेल तरीसुद्धा. आणि जेव्हा हे डेडिकेशन आणि ही कन्सिस्टन्सी मी पाहते तेव्हा मला खरंच खूप अभिमान वाटतो की ज्यावेळेला सगळीकडे असं म्हणजे अंधाधुंद आहे सगळं की होईल की नाही, कधी होणार एक्झाम, एक्झॅक्ट डेट माहिती नाही आहे, मग मी आत्ता एक्झॅक्टली काय अभ्यास करू कळत नाही आहे, अशा वेळेला मुलं या गोष्टीवरती काम करत आहेत की चला जर एक्झाम सोळा जूनला झाली असती तर असे कुठले विषय होते की जिथे आपल्याला थोडंफार आपण मागे राहिलो असतो, काही पोर्शन जो आहे तो आपल्याला स्किप करावा लागला असता, कदाचित आपला अभ्यास झाला नसता, किमान मी तो पार्ट, तो सब्जेक्ट, ते पॉईंट्स मी क्लिअर करून घेईन. माझी जी रिव्हिजन मागे राहिली मला वाटत होतं किंवा माझे जे इनकम्प्लीट टास्क होते जे आत्तापर्यंत स्टडी टार्गेटनुसार मिळत होते ते जे माझे मागे राहिले ते मी कसे कंप्लीट करेन याच्यावरती त्यांचा भर आहे. आणि ही पॉझिटिव्हिटी आणि हा अप्रोच तुमच्याकडे असायलाच हवा. जरी एक्झामची डेट कन्फर्म माहिती नसेल तरीसुद्धा वन एटी डेज चॅलेंजचे जे काही स्टडी टार्गेट जे की कम्प्लिटली फ्री आहेत आपल्या यूट्यूब आणि टेलिग्राम चॅनलवरती, ते मी तशाच पद्धतीने सुरू ठेवलेत. कारण मला असं वाटतं की कितीतरी हजारो विद्यार्थ्यांपैकी एखादा विद्यार्थी जरी ते फॉलो करत असेल तरीसुद्धा त्याच्यासाठी ते स्टडी टार्गेट्स मी शेअर करणं हे गरजेचं आहे. राज्यसेवेचे स्टडी टार्गेट मी पाहिलं सुरुवातीला खूप स्टुडंट खूप छान पद्धतीने फॉलो करत होते, जे यूट्यूबवरती मी शॉर्ट्स व्हिडिओच्या फॉर्मॅटमध्ये देत होते. बट जेव्हापासून एक्झाम डेट पोस्टपोन झाली तेव्हापासून मी पाहिलं की हा नंबर कुठेतरी कमी झाला आहे. बट स्टील जे स्टुडंट फॉलो करतात आणि चुकून एखाद्या दिवशी मला सकाळी स्टडी टार्गेट सेंड करायला थोडंसं लेट झालं तर जे मला रिक्वेस्ट करतात की मॅम आजचं स्टडी टार्गेट नाही आलं, त्यांच्याकडे पाहून हा कॉन्फिडन्स येतो की अरे हां, कोणीतरी आहे जे फॉलो करत आहे, कोणीतरी आहे की ज्याला असं वाटतं की एक्झामची डेट पुढे जरी गेली असेल तरी मला माझ्या अभ्यासात खंड पडू द्यायचा नाही आहे. कोणीतरी आहे जे आपल्या स्वप्नांसाठी अहोरात्र झट झटत आहे, धडपडत आहे. तुम्ही त्यांच्यापैकी एक आहात का? हा प्रश्न तुम्हाला स्वतःला पडला पाहिजे. प्रत्येक वेळी उठून दुसऱ्याने कोणीतरी येऊन सांगावं आणि मग ते मोटिवेशन ऐकून मी फक्त एक दोन दिवस स्टडी करावा हे गरजेचं नसतं. जर तुमच्या आयुष्यामध्ये त्या पोस्टची, त्या नोकरीची आणि तुमच्या लाईफमधली ही सिच्युएशन बदलण्याची गरज असेल तर त्याच्यासाठी पावलं तुम्हाला स्वतःलाच उचलावी लागतील. मी यापूर्वीही खूप वेळा सांगितलं की तुम्ही कितीही लाखोंचे क्लास लावा, कितीही लाखो रुपये फीस भरून क्लास जॉईन करा, कितीही नामांकित क्लासेसमध्ये जा, कितीही चांगल्या शिकवणाऱ्या शिक्षकाकडे शिका, पण तुम्ही तोपर्यंत पास होत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतः मेहनत घेत नाही. एखादा शिक्षक, मार्गदर्शक तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो, एक योग्य दिशा दाखवू शकतो, मात्र जी मेहनत घ्यायची आहे, जो अभ्यास करायचा आहे तो तुम्हालाच करावा लागणार आहे. ते सातत्य तुम्हालाच टिकवावं लागणार आहे. आणि मी प्राऊडली सांगू शकते की जे चॅलेंज मी घेतलं होतं त्याची मुलांना खरंच याच्यासाठी तरी हेल्प होते की त्यांचं सातत्य काहीही झालं तरीसुद्धा कुठेही खंडित नाही होत, कुठेही गॅप पडत नाही आहे. मुलांच्या लाईफमध्ये इतके सगळे प्रॉब्लेम्स असतात, इतक्या सगळ्या सिच्युएशन्सना ते फेस करत असतात, बट स्टील तरीसुद्धा त्यांच्या डोक्यात एक गोष्ट असते की आज मला माझं स्टडी टार्गेट कंप्लीट करायचं आहे. आणि हे सगळं मी आत्ता या व्हिडिओच्या फॉर्मॅटमध्ये का सांगते त्याचं रिझन म्हणजे जनरली मी टेलिग्रामवरती पाहते की खूप सगळे स्टुडंट आहेत जे आत्ता कुठेतरी अभ्यासाच्या प्रवाहापासून दूर चाललेत, कारण एक्झामची डेट कन्फर्म माहिती नाही आहे. डेफिनेटली एक्झाममध्ये एक पूर्ण जो वर्षभराचा जो काही एक्झामचा टाईम टेबल असतं, स्केड्यूल असतं, जो काही पूर्ण कार्यक्रम असतो त्याच्यामध्ये एक निश्चितता असणं फार जास्त गरजेचं आहे. आणि मी त्याच्यावरती एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, कारण आयुष्यामध्ये इतकी उलथापालथ होऊन जाते पर्सनली ज्यावेळेला मी माझे स्टुडंट पाहते पी एस आयचे, मला माहिती की त्यांना किती गोष्टी फेस कराव्या लागतात, कारण या फुल प्रोसेसमध्ये ज्यावेळेला तुमची दोन तीन वर्ष जात आहेत त्याच्यामध्येही तुम्हाला फिजिकलची तयारी पण करायची असते, स्टडी पण आहे आणि प्लस तुमचं वय थांबत नसतं, तुमचं वय वाढत जात असतं. सो घरच्या ज्या काही जबाबदाऱ्या असतात या सगळ्या गोष्टी करून कुठेतरी घर, संसार, मुलं बाळं, आपल्या लोकांची मनं जपणं आणि आपलं स्वप्न जगणं याच्यामधला जो काही संघर्ष असतो याच्यातून बऱ्याच जणांना वाटच सापडत नाही, बऱ्याच जणांची स्वप्न हरवली जातात. त्यामुळे याच्यामध्ये एक निश्चितता येणं हे फार जास्त गरजेचं आहे. कारण फक्त एक गोष्ट जरी व्यवस्थितपणे फॉलो झाली की एक्झामचं जे टाइम टेबल आहे वर्षभराचं जे दिले त्याच तारखेला जर परीक्षा पार पडल्या, आणि मला असं वाटतं फक्त परीक्षांच्या तारखा जाहीर करून काहीही होणार नाही, त्याच्यासोबत प्रत्येक परीक्षेच्या निकालाची तारीखसुद्धा निश्चित असायला पाहिजे की पूर्व परीक्षा झाल्यानंतर किती दिवसात किंवा कुठल्या तारखेला तुमचा निकाल येऊ शकतो, then मुख्य परीक्षेनंतर कधी तुमचं फायनल जी लिस्ट असेल, फायनल सिलेक्शनची लिस्ट ती कधी जाहीर होणार आहे. एक्सेप्शनल केसेसमध्ये जसं की एखादी केस पडली किंवा दुसरा काही आरक्षणाचा मुद्दा आला तर अशा केसेसमध्ये ते थोडंसं लांबलं तर मुलं समजून घेऊ शकतात. बट जर हे प्रत्येक एक्झामच्या बाबतीत होत असेल, इतकी अनिश्चितता असेल तर याच्यामध्ये होतंय काय की फक्त मुलांच्या आयुष्यातली वर्ष वाया जात आहेत आणि एका सर्टन एज नंतर किंवा एक ठराविक कालावधी गेल्यानंतर आयुष्यामध्ये काय करायचं हा इतका मोठा प्रश्न असतो, कारण मागे जाता येत नाही. मागचं तर आपण सगळं म्हणजे आपण काय करत आलो इथंपर्यंत हे माहिती नसतं आणि पुढे जायचं तर तो मार्ग निवडणं हे फार कठीण असतं, ऑप्शन्स फार कमी असतात. बरीच मुलं आत्ता दहावी झाल्यानंतर बारावी झाल्यानंतर भेटतात की मला एम पी एस सीची तयारी करायची आहे, यू पी एस सीची तयारी करायची आहे. मग जरी माझं म्हणजे अकरावी बारावीला सायन्स बॅकग्राऊंड असेल, कॉमर्स असेल, तरीसुद्धा नाही मी आता ग्रॅज्युएशन जे आहे ते मी आर्ट्समधून करेन, मी एक्सटर्नल करेन, कारण मला फुल टाईम स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायचा आहे, असं म्हणणारे बरेच विद्यार्थी आहेत. डेफिनेटली यश हे मिळतं, मेहनत करणाऱ्याला मिळतं, याच्यात काहीही वाद नाही आहे. पण या क्षेत्रामध्ये आल्यानंतर इथे असणारी जी अनिश्चितता आहे आणि इथे जाणारा जो कालावधी आहे त्याचा जर विचार केला किंवा जी बदलणारी परिस्थिती आहे त्याच्यानंतर वाढणारं तुमचं वय असतं, तुमच्यावरती येणाऱ्या घरच्या जबाबदाऱ्या असतात किंवा घरच्यांवरती असणारी तुमची जबाबदारी असते, या सगळ्याचा विचार केला तर मला असं वाटतं की तुमच्याकडे दुसरा एक ऑप्शन हा असायलाच हवा. कारण मग तुमची कुठेही अशी म्हणजे अशा स्टेजला तुम्ही येऊन पोहोचत नाही की जिथे तुम्ही डिप्रेशनमध्ये जाल, जिथे तुम्हाला सुसाईडचे विचार येतील, या स्टेजपर्यंत तुम्ही पोहोचत नाही. आणि हे लांबत जाणारी जी प्रक्रिया आहे अर्थातच याच्यामुळे खूप स्टुडंट मानसिक इतका जास्त त्रास सहन करत आहेत की जो तो सहन करतोय त्यालाच माहिती आहे की तो कुठली सिच्युएशन सध्या फेस करतोय. ज्या दिवशी तुमचा रिझल्ट येतो डेफिनेटली लोकांचा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. कालपर्यंत ओळख न देणारे लोक रिझल्ट आला की त्याच दिवशी तुमचे सगळे सोयरे बनून जातात. पण तोपर्यंत जेव्हा तुम्हाला खरंच आधाराची गरज असते तेव्हा आधार देणारं कोणी नसतं. आणि म्हणूनच हा जो तुमचा संघर्षाचा काळ आहे, इथे हा काय म्हणाला, तो काय म्हणाला, एक्झामची डेट नाही आहे आणि बाकी सगळ्या गोष्टींचं टेन्शन घेऊन बसण्यापेक्षा जी गोष्ट तुमच्या हातात आहे आणि जी गोष्ट तुम्ही बदलू शकता त्याच गोष्टीवरती काम करा. आणि तुमच्या हातात असणारी गोष्ट ही आहे की तुम्ही मेहनत घेऊ शकता, तुम्ही अभ्यास करू शकता, जो वेळ तुम्हाला मिळाला त्या वेळेमध्ये तुम्ही स्वतःला आणखी बेटर बनवू शकता. सो मला असं वाटतं की तो जो वेळ मिळाला आहे त्या वेळेला तुम्ही जसं त्या लोहाराने चंदनाच्या बागेची चंदनाच्या लाकडाला पण कोळसा करून विकलं तसं त्या वेळेचा कोळसा तुम्ही करू नका. त्या वेळेची किंमत समजून घ्या. एखादा सब्जेक्ट तुम्हाला खूप डिफिकल्ट वाटत होता आत्तापर्यंत आणि तुमचं असं होतं की हां एक्झाम या डेटला होणार आहे तर मी हा सब्जेक्ट स्किप करेन किंवा याच्यातले काही टॉपिक स्किप करेन, तर ॲटलिस्ट आता तो वाला पोर्शन जो एक्झामसाठी इम्पॉर्टंट आहे, जो तुम्हाला एक्स्ट्राचे मार्क्स मिळवून देऊ शकतो, तो पोर्शन कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा. तिथे मॅक्झिमम मार्क्स कसे येतील याच्यासाठी प्रयत्न करा. बट एक्झाम पुढे गेली आहे, मग माझं मन नाही लागत आहे, मग मला प्लॅन फॉलो करता येत नाही आहे, मला कळत नाही आहे माझा दिवस कुठे गेला, या सगळ्या विचारांमध्ये पडू नका. डेफिनेटली जे सण आहे ते एन्जॉय करा, फॅमिलीसोबत थोडा टाईम स्पेंड करा, बट जो वेळ अभ्यासाचा आहे तो वेळ अभ्यासालाच द्या. कारण आत्ता वेळ तुम्ही वाया घालवाल तर ज्या दिवशी तुमची एक्झाम असेल किंवा ज्या दिवशी तुम्हाला एक्झामची डेट कळेल त्या दिवशी तुम्ही परत टेन्शनमध्ये येणार. इतके दिवस अभ्यास झाला नाही म्हणून परत आणखी काही दिवस तुम्ही टेन्शनमध्ये घालवणार आणि काही दिवस तुम्ही अभ्यास करणार आहे. सो याच्यापेक्षा बेटर ऑप्शन हा आहे की आहे या वेळेचं सोनं करून घ्या. माझं सांगायचं काम आहे, जे वॉरियर्स रेग्युलरली फॉलो करतायत ते तर ऐकतायत आणि खूप छान पद्धतीने फॉलोसुद्धा करतायत आणि त्यांचा अभ्यास पण चांगल्या पद्धतीने सुरू आहे. बट बाकीचे जे कोणी झोपलेत किंवा वेळेचा सध्या कोळसा करत आहेत त्यांना मात्र मला हे सांगायचं होतं. तुमच्यापर्यंत हा मला जो काही मेसेज सांगायचा तो पोहोचला असेल अशी आशा आहे. जर आजच्या व्हिडिओमधला विचार किंवा जे काही मी तुम्हाला सांगितलं हे तुम्हाला थोडं जरी पटलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. त्यासोबतच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण असेच खूप सगळे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आपल्या चॅनलवरती. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.